होत असताना महाराजांनी वर्णन केलं, म्हणले जगात पहिलं कुठंच काही नव्हतं. काही नव्हतं म्हणजे हे शिंगणापूरण हे काहीच नव्हतं. म्हणजे पहिले कोठेची नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही. महाराज म्हणजे काहीच नव्हतं. काही म्हणजे जिकडे तिकडे पाणीच पाणी होतं. आणि मग हे एवढा मोठा पसारा वाढला कस काय? म्हणजे होतं ना तवा कोण होते? समुद्रामध्ये, सागरामध्ये, सुवर्णमय अंडकोशामध्ये भगवान परमात्मा निवांत झोपलेले होते. काय होते? निवांत झोपलेले, काही चिंता नाही, काही नाही महाराज. एकटे देव भगवान विष्णू परमात्मा झोपलेले. पण काय असतंय, माणसाला नाद आहे महाराज, एकट्याला गपचीप बसू वाटत नाही. काय बसत नाही माणूस, गपचीप बसू वाटत नाही. देव म्हणले काय मजा नाही ह्याचा, काय सगळीकडे पाणीच पाणी, एकट्यानंच असं राहायचं. कर्मना म्हणले महाराज कुणाला? हा देवाला सुद्धा महाराज एकले न कंठेची म्हणून आहे. किती भुवन निर्माण केले, निर्माण केले 14 भुवने. कर्मना झालं एकाकी न रमते, एकट्याला करमत नव्हतं. म्हणून देवानं विचार केला आता कशाची तरी सृष्टीची रचना केली पाहिजे. आपल्याकडे ती पद्धत आहे, माणसं एकट्याने गपचीप बसत नाही. महाराजांचं प्रमाण तर लय पुढचं आहे. महाराज म्हणले सकाळी सकाळी जरी माणूस कशाला हा तिकडं गेला तरी बी गपचीप बसत नाही महाराज, तरी बी खाली काडी घेणार मोडणार. कीर्तनात बसले तरी माणसं गपचीप बसतात का? नाही. त्या मायकावाल्याचा वायर तरी असंच कर, त्या चटईत तरी बोटा घाल, पण इथलं काही तसं करू नका, हे मंदिराचं दिसायला बरोबर आहे ना? हे का लावलेलं आहे का मंदिराचं? मंदिराचं आहे. मंदिराच्या वस्तू अजिबात मोडतोड करायच्या नाहीत, पुन्हा पुन्हा घडत नाही. पैसे देऊन आणलेल्याचं होईन काही बी, पण इथलं आपलं बरं आहे. बोटा घाली जाऊ नका चटयात. माणसं चटयात बोटा घालतील, दोऱ्या वडतील, हात माणसाचा गपचीप बसत अजिबात नाही. प्रत्येकाची ती कलाच आहे. काय देवाला करमना झालं. भगवान परमात्म्यानं विचार केला आणि विचार केल्यानंतर भगवान परमात्म्याने आपल्या नाभी कमळापासून एका देवाला जन्म देण्याचं ठरवलं. कमळ बाहेर आलं आणि कमळावरती एका देवाचा जन्म झाला. त्या देवाचं नाव ब्रह्मदेव. बोलिये ब्रह्मदेव भगवान की जय.
जमलं ना आता? भगवान विष्णू आणि विष्णूच्या पुढं ब्रह्मदेव. आता ब्रह्मदेवाकडे काम सोपवलं महाराज. ब्रह्मदेवा काय करा, या सृष्टीचा विस्तार करा, जगाची निर्मिती करा. आणि मग ब्रह्मदेवाचे तेवढं डोकं चला ना महाराज, गड्याला डोके भरपूर होते, काय करावं काही कळेना. पुन्हा ब्रह्मदेवाने आपला देह सोडला आणि त्या देहापासून 14 पुत्र निर्माण केले. किती? 14. त्याच्यातले काही ब्रह्मचारी राहिले, काही विवाह केला. पाठीमागे अधर्म जन्माला आला. कोण जन्माला आला? त्या पाठीपासून. पाठीला अधर्म, अधर्माचा मुलगा झाला मृत्यू. कोण झाला? मृत्यू. तेव्हापासून माणसाला मरण येऊ लागलं, ते मृत्यू जन्माला आल्यापासून. आणि छातीपासून, या छातीपासून ब्रह्मदेवाला सुंदर मुलगा निर्माण झाला. त्या मुलाचं नाव होतं धर्म. काय नाव होतं? धर्म. धर्म. धर्माची निर्मिती कुठून आहे? देवाच्या, ब्रह्मदेवाच्या छातीपासून. म्हणून माणसं आज बी काही आड आला की कुठं हात ठेवते? मी काय असला त्याच्या त्याच्या दिसायलो का? धर्मानं वागणारा माणूस आहे म्हणतात माणसं. काय म्हणतात? धर्मानं वागणारा माणूस आहे. धर्माची जागाच आहे कुठं? इथं, इथं छातीवर. एखाद्यानं पैसे घेतले आणि देना झाला की माणसं म्हणत असते, जाऊ दे, तुझी तू तुझ्या छातीवर हात ठेव. कशा हात ठेव? छातीवर. आणि तुझ्या तुझ्या छातीवर हात ठेवून सांग की घेतले होते की नाही घेतले होते. छातीवर हात ठेवला म्हणजे धर्माचं लक्षण आहे. आणि म्हणून छाती.